यांच्याशी आपण बातचीत केली. आता प्रकाश सोळंके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रकाशजी, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत करतो. कैलाश गोरंट्याल यांच्याशी चर्चा समाप्त करताना एका विषयाला स्पर्श झालेला होता, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा. आणि आपण जाणतोच की बीड जिल्हा हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे बराच तापलेला होता. या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुकीवर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, काही काही प्रमाणात नक्कीच परिणाम झालेला आहे या आरक्षणामुळे, परंतु या आरक्षणाच्या प्रश्नावर जी काही सरकारची भूमिका आहे, कुणबी नोंदी शोधण्याचं काम सरकारने केलं, त्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्याचं काम चालू आहे. दहा टक्के आरक्षण सरकारनं <clears throat> Maratha समाज सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, यामुळं दहा टक्के आरक्षण कायदा करून पास केलेलं आहे. ते आरक्षण हायकोर्टामध्ये अद्यापपर्यंत त्याची केस चालू आहे, कुठलाही स्थगिती आदेश नाही आणि त्यामुळे हेही आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला मिळतोय. आणि आता सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत सुद्धा सरकारकडनं काय कारवाई सुरू आहे, गॅझेटमध्ये प्राथमिक अधिसूचना निघालेली आहे आणि निश्चितच जून महिन्याच्या अखेरपर्यंत सरकार सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण देणार आहे. ही सरकारची भूमिका आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यालाही काही अंशी यश आलंय असं म्हणतो, असं आम्हाला वाटतं.
प्रकाशजी, आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर जो मराठवाड्याच्या निवडणुकीमध्ये खूप प्रभावी ठरू शक शकेल असं म्हटलं जात आहे, तुमचा अर्थात त्याच्यावर मत जाणून घ्याय घ्यायची आमची इच्छा आहे. वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरेल असं वाटतं, कारण लाखा लाखांमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मतं घेतलेली होती. तोच फॅक्टर जो आहे तो या निवडणुकीमध्ये देखील प्रभावी ठरेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, वंचितचं दोन हजार एकोणीस इतका प्रभाव राहील का नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे, परंतु काही प्रमाणामध्ये वंचितची सुद्धा मतं वोट बँक ही ठरलेली आहे आणि त्या वोट बँकेने जर त्यांना मतदान दिलं तर मग प्रभाव राहायला काही हरकत नाही.
पुढचा प्रश्न तुम्हाला प्रकाशजी विचारायचा आहे, तो म्हणजे पुन्हा याच मुद्द्याला आपण स्पर्श करूया, त्याचा पुढचा धागा पकडूया की मराठा विरुद्ध ओबीसी असा जो संघर्ष उभा झालेला आपल्याला पाहायला मिळाला गेल्या काही महिन्यांमध्ये, त्याचे पडसाद देखील खास करून मराठवाड्यामध्ये पाहताना पडलेले पाहायला मिळालेले होते. पुन्हा एकदा त्याचे पडसाद या निवडणुकीवर उमटलेले आपल्याला पाहायला मिळतील का?
काही प्रमाणामध्ये याचे पडसाद पाहायला मिळाले, परंतु निश्चितपणानं मतदार हा अतिशय सुज्ञ आहे आणि आम्ही त्यांना वारंवार जातीपातीवर मतदान न करता विकासावरती करा आणि देशाच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. देशामध्ये स्थिर सरकार येणं ही काळाची गरज आहे आणि या मुद्द्याला सुद्धा एक जे काही विकासाचे कामं भविष्य काळात आपल्याला करायचे त्याच्यासाठी हे महत्व मतदान महत्वाचं आहे. ही भूमिका आम्ही लोकांच्या पुढं मांडलेली आहे आणि निश्चितपणानं लोक त्याचा विचार करतील याबद्दल खात्री आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्यांनी उचलून धरलेला होता त्या मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे बीड जिल्ह्याच्या संपूर्ण राजकारणावर, मतदानावर आणि या निवडणुकीवर काय परिणाम होईल असं वाटतंय? कारण ते अत्यंत प्रभावी ठरलेले होते या संपूर्ण आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि त्याचा फायदा नेमका कोणाला होताना दिसेल?
नाही, आता मनोज दादा जरांगे पाटलांचं म्हणजे नेतृत्व हे निश्चितपणानं मराठा समाजाच्या वतीनं त्यांना स्वीकृती मिळालेली आहे, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळालेला आहे. परंतु आरक्षणाचा प्रश्न हा वेगळा आहे, निवडणुकीचा प्रश्न वेगळा आहे. आरक्षण आरक्षणाच्या लढाईमध्ये निश्चितपणानं आम्ही मराठा समाजाच्या सोबत आहोत. जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर आमचा ठाम विश्वास आहे. परंतु निवडणुकीमध्ये मात्र जातीपातीवरती ही निवडणूक होऊ नये आणि विकासाच्या मुद्द्यावर व्हावी हे आम्ही सातत्यानं सांगण्याचा आणि प्रचारामध्ये लोकांना मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
पण त्यांनी एक आवाहन केलेलं होतं की बीडमध्येच येऊन आवाहन केलेलं होतं की पाडा, पण कोणाला पाडा हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नव्हतं. ते नेमकं कोणाला पाडण्याच्या मानसिकतेमध्ये होते?
नाही, आता हा प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे, त्याच्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही. परंतु म्हणजे त्यांनी अनेक वेळेला जाहीर केलंय की माझ्या वतीनं कोणी उमेदवार नाही, मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही आणि त्यामुळं निश्चितपणानं त्यांचा काही या निवडणुकीमध्ये सहभाग डायरेक्ट होता असं काही म्हणता येत.
प्रकाशजी, थोडीशी आकडेवारी वाचून दाखवतो. ही आकडेवारी साधारण एक वाजेपर्यंतची विविध राज्यांमध्ये जो मतदानाचा टक्का आपल्याला पाहायला मिळतोय.
बऱ्याच राज्यांमध्ये जी महाराष्ट्रासोबत सध्या या फेजमध्ये मतदानाला सामोरी जात आहेत त्यांचा टक्का साधारणपणे चौतीस ते चाळीस टक्क्याच्या दरम्यान दिसतोय. सगळ्यात कमी मतदान जे आपल्याला एक वाजेपर्यंत पाहायला मिळत आहे ती दोन राज्य आहेत. एक म्हणजे जम्मू काश्मीर, ज्या ठिकाणी तेवीस पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदान झालं आहे आणि महाराष्ट्र जिथे तीस पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. इतर राज्याची ही टक्केवारी आणि महाराष्ट्रातली टक्केवारी याचा जर आपण तुलनात्मक अभ्यास केला तर महाराष्ट्राची टक्केवारी इतर राज्यांच्या तुलनेत कमी आहे. असं दर निवडणुकांमध्ये आपल्याला बघायला मिळतं हे चित्र. आणि मतदानाचा घसरलेला टक्का याच्याबद्दल या आधी देखील चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. याचा फायदा तोटा नेमका कोणाला?
ते मतदानाचा घसरलेला टक्का ही खरोखरच चिंतेची बाब आहे. परंतु मला विश्वास आहे की मागच्या दोन हजार एकोणीसला जी काही टक्केवारी होती त्या टक्केवारीपर्यंत आपण सहा वाजेपर्यंत निश्चितपणानं जाऊ.
प्रकाशजी, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं जे सध्या चित्र आपल्याला बघायला मिळतंय महाराष्ट्रामध्ये, कोणाचं पारडं जड असेल? तुमचा अभ्यास आकलन काय सांगतं?
ते अर्थातच महायुतीचं पारडं हे जड आहे, कारण की महायुतीमध्ये अजितदादा पवार, शिंदे साहेब आणि भाजप अशी ही युती आहे आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वेगानं काम सुरू आहे आणि आमच्या प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघालाही भरीव निधी देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं आम्ही आमची जी काही विकासाची कामं आम्ही करतोय त्याबाबत सविस्तर असं विवेचन हे मतदारापर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि लोकांनी विकासाच्या बाबतीत समाधान व्यक्त केलं.
तुमचे जालन्यातले मित्र मगाशी आमच्यासोबत जोडले गेलेले होते कैलाश गोरंट्याल, त्यांनी असा दावा केला की महाविकास आघाडी पस्तीस जागा जिंकेल. या दाव्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, म्हणजे हा दावा अगदीच म्हणजे कुठलाही अभ्यास न करता केलेला आहे असं माझं मत आहे. महाविकास आघाडी एवढ्या जागा जिंकू शकत नाही. महायुतीचाच म्हणजे आघाडी या निवडणुकीत आपल्याला चार तारखेला दिसून येईल.
एक आणखी एक या निमित्तानं प्रश्न विचारायचा आहे. बजरंग सोनावणे हे गेल्या निवडणुकीमध्ये देखील होते, प्रीतम मुंडे त्यांच्यासमोर निवडणूक लढवत होत्या, त्या जिंकल्या. या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा बजरंग सोनावणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि पंकजा मुंडे यांचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. या लढाईकडे कसं बघता? कारण बजरंग सोनावणे यांनी या आधी देखील पराभवाचं पराभवाची चव चाखलेली होती आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आलेली आहे.
नाही, आता त्यांना संधी महाविकास आघाडीतर्फे देण्यात आलेली आहे. त्यांना संधी का दिली हे त्यांचे नेते सांगू शकतील, परंतु याही वेळेस त्यांना पराभवाशी सामना पडा करावा लागणार आहे. आणि बीड जिल्ह्यातली जनता राजकीय दृष्ट्या अतिशय जागृत आहे. कोण विकास करू शकतो याचा निर्णय ते निश्चितपणानं घेतील आजच्या दिवशी आणि पंकजाताईंना बीड जिल्ह्याच्या विकास करण्यासाठी आपला खासदार म्हणून दिल्लीला निश्चितपणाने पाठवतील ही खात्री आहे.
अगदीच प्रकाशजी, मागच्या दोन निवडणुका पाहिल्या तर ही निवडणूक कशा पद्धतीनं तुमच्यासाठी वेगळी आहे?
नाही, आमच्यासाठी नव्यानं मराठा आरक्षणाचा मुद्दा हा या निवडणुकीमध्ये ऐरणीवरती आला, परंतु शिंदे सरकारने या आरक्षणाच्या बाबतीत काय पावलं टाकलेली आहेत हे आम्ही मराठा समाजाच्या युवकांना, ज्येष्ठ नागरिकांना सांगण्याचा या ठिकाणी निश्चितपणाने प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच जणांना सरकारने काही काही तर गावं अशी आहेत की जिथं शंभर टक्के कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्याचा लाभ आपला मराठा समाजालाच मिळतो, हे मराठा समाजाने मान्य केलेलं आहे. आणि हे करण्यामध्ये जसं जरांगे पाटलांचं श्रेय आहे तसंच सरकारनेही सकारात्मकता दाखवली, नोंदी शोधण्याचं काम केलं, त्याप्रमाणे प्रमाणपत्र वितरण्याचं काम चालू आहे. सरकारला सुद्धा श्रेय याचं जातं ना. निश्चितपणानं आजपर्यंत कुठल्याही सरकारने जी सकारात्मकता दाखवलेली नाही मराठा आरक्षण देण्यामध्ये, ती शिंदे सरकारने दाखवली.
निश्चितच प्रकाश सोळंकेजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही NDTV Marathi सोबत संवाद साधला त्यासाठी.
धन्यवाद, आभारी.